नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिवस ईद ए मिलाद उन नबी आज नाशिक शहरामध्ये भक्तिभावानं आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या पावन प्रसंगी शहर पोलिसांनी नागरिकांना शुभेच्छा देत शांती आणि बंधुत्वाचा संदेश दिलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी ईद ए मिलाद उन नबी या निमित्त काढण्यात येणाऱ्या नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी ईद ए मिलाद उन नबी निमित्त काढण्यात येणाऱ्या जुलूस आणि धार्मिक कार्यक्रमांच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेचा आढावा घेतलाय. भद्रकाली येथील ऐतिहासिक बडी दर्गा येथे श्री कर्णिक यांनी मुस्लिम धर्मगुरू शहरे खातीब हफीज इसामुद्दीन खातीब यांच्यासह प्रमुखांची भेट घेतली आहे. यावेळी श्री कर्णिक यांनी बडी दर्गा येथे चादर अर्पण करून पैगंबर हजरत मोहम्मद यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी कर्णिक म्हणाले, ईद ए मिलाद उन नबी हा सण शांती, बंधुत्व आणि प्रेमाचा संदेश देतो. या पवित्र प्रसंगी आपण सर्वजण एकत्र येऊन सामाजिक सलोखा आणि बंधुत्व अधिक बळकट करण्याचा संकल्प करूया. पोलीस प्रशासनानं सुरक्षेच्या सर्व तरतुदी केल्याचं पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलंय. नाशिक शहरातील सर्व धार्मिक स्थळे, जुलूस मार्ग आणि गर्दीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आणि इतर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सुरक्षेवर लक्ष ठेवण्यात येते होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.